2. दिलेल्या रेषेचे 4 किंवा 8 समान भाग करणे. प्रश्न: 9 सेंटीमीटर लांबीच्या रेषा ABचे 4 किंवा 8 समान भाग करा. कृती: प्रथम AB रेषा 9 सेंटीमीटरची काढून घ्यायची आहेत व तिला नावे द्यायचे आहे. रेषेचं माप लिहायचं आहे. अशा पद्धतीने ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवून वरच्या बाजूला एक कंस करा व खालच्या बाजूला एक कंस करा. तेच अंतर ठेवून बी बिंदूवर कंपास ठेवून दोन्ही कंस छेदा व ते दोन बिंदू पट्टीच्या साहाय्याने एका रेषेत जोडा. अशा रीतीने AB रेषेला जिथं छेदलं आहे त्या ठिकाणी ओ नाव द्यायचं आहे. नंतर AO या रेषेचे दोन समान भाग करायचे आहेत AOच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतराने. नंतर OBचे सुद्धा त्याच पद्धतीने दोन समान भाग करायचे आहेत. अंतर तेच ठेवून दोन्ही कंस छेदायचे आहेत. अंतर कमी जास्त होऊ द्यायचं नाही. अशा रीतीने पट्टीच्या साहाय्याने हे छेदनबिंदू जोडल्यानंतर रेषेचे प्रथमतः चार समान भाग झालेले आहेत. त्यांना नावे द्यायची आहेत. कृती क्रमांक 1 नुसारच आता ह्या चार भागांचे पुन्हा आपल्याला दोन भाग करायचे आहेत. मग ए आणि सी हा पहिला भाग प्रथम आपण दुभागून घेत आहोत. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं ए सीच्या आणि त्याप्रमाणेच कृती करायची आहे. तीच कृती सी आणि ओ या भागात करायची आहे. तसेच ओ आणि डी या रेषेसुद्धा त्याच पद्धतीने दोन भाग करायचे आहेत. नंतर डी आणि बी या रेषेसुद्धा त्याच पद्धतीने दोन भाग करायचे आहेत. अशा पद्धतीने हे झालेले भाग पट्टीच्या साहाय्याने जोडायचे आहेत आणि ते जोडल्यानंतर रेषेचे समान 8 भाग तयार होतात.